नमस्कार मित्रांनो, JOB ALERT आपल्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी लिमिटेड म्हणजे महावितरणमध्ये जे विद्युत सहाय्यक, कनिष्ठ लेखा, कनिष्ठ सहाय्यक लेखा आणि इंजिनिअरिंग ट्रेनिंग पदासाठी जी भरती केली जाणार होती, पण त्यासाठी तिसऱ्यांदा अर्ज करण्यासाठी मुदतवाढ दिलेली आहे. यांची एक्झाम मार्चमध्ये अपेक्षित होते, पण काही कारणास्तव एक्झाम पुढे ढकलण्यात आली आणि त्याचबरोबर ॲप्लिकेशनची डेट वाढवण्यात आलेली आहे. ज्यांनी आत्तापर्यंत अप्लाय केलेला नाही आहे ते कॅन्डिडेट इथे अप्लाय करू शकतात. ब-, विद्युत सहाय्यक पदासाठी असणारे एकूण जागा पाच हजार तीनशे सत्तेचाळीस, कनिष्ठ सहाय्यक लेखासाठी चारशे अडुसष्ट जागा आहे आणि इंजिनिअरिंग ट्रेनिंगसाठी चारशे सात जागा असणार आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, तर विद्युत सहाय्यक पदासाठी दहावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर I T I electrician and wireman या कॅटेगरीमध्ये I T I उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. कनिष्ठ सहाय्यक लेखा अकाउंट पदासाठी काय क्वालिफिकेशन असणार आहे, तर B com, B M S, B B A pass out असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर M S C I T उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. Engineering training, engineering training diploma आणि डिग्री दोन्ही पदासाठी भरती होणार आहे, तर डिग्री आणि डिप्लोमा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे सिव्हिल आणि इलेक्ट्रिक या पदामध्ये. त्याचबरोबर इथे, अ, ॲप्लिकेशन फीज किती असणार आहे, तर विद्युत सहाय्यक पदासाठी दोनशे पन्नास रुपये ॲप्लिकेशन फीज असणार आहे आणि इतर पदासाठी पाचशे रुपये फीज असणार आहे जनरल कॅटेगरीसाठी आणि मागासवर्गीय पदासाठी असणार आहे दोनशे पन्नास रुपये फीज. एज लिमिट काय दिलेली आहे, तर कमीत कमी एज लिमिट असणार आहे अठरा वर्ष आणि मॅक्झिमम सत्तावीस वर्ष विद्युत सहाय्यक पदासाठी, तीस वर्ष कनिष्ठ सहाय्यक लेखा पदासाठी आणि पस्तीस वर्ष इंजिनिअरिंग ट्रेनिंगसाठी पदासाठी भरती असणार आहे. म्हणजे एज लिमिट दिलेली आहे आणि जे उमेदवार कॅटेगरीमध्ये येतात त्यांना वयामध्ये सवलत देण्यात आलेली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे वीस मेपर्यंत तुम्ही ते अप्लाय करू शकता. त्याचबरोबर ह्या तिन्ही पदाची जे ॲप्लिकेशनची लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही ॲडव्हर्टायझिंगची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तुम्ही अप्लाय करण्याच्या अगोदर डिटेल ॲडव्हर्टायझिंग चेक करून अप्लाय करा. धन्यवाद मित्रांनो.